26/11च्या हल्ल्यातील शहीद वीर जवानांना ठाण्यातील शहीद उद्यानात श्रद्धांजली. शिवसेना नेते राजन विचारे. देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमी स्मरणात राहावे यासाठी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 सिद्धेश्वर तलाव परिसरात सन 2010 मध्ये शहीद उद्यानाची निर्मिती केली. या उद्यानात गेली 15 वर्ष देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येत आहे. मुंबईत 26/11 रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपण वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते, त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. या कार्यक्रमाच्या समारोपास महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस दल यांनी श्रद्धांजली अर्पण केली आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या समवेत बालयुवकांचे देशभक्तीवर सुंदर नृत्य सादर झाले. यावेळी प्रमुख नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अभय महाजन, आयोजक शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हाप्रमुख प्रदीप शिंदे, सुनील पाटील, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, माजी नगरसेवक संजय दळवी, अमोल हिंगे, विभाग प्रमुख लहू सावंत, योगेश भोईर, प्रवीण उतेकर, दीपक प्रदीप शेडगे, स्वप्नील शेरकर, जिवाजी कदम, राजू मोरे, शशिकांत कालगुडे, चंद्रकांत विधाते, विजय देसाई, फिरोज खान, दादा रेपाळे, माजी नगरसेवक मंदार विचारे, परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, शाखा प्रमुख धोंडू मोरे, तानाजी कदम, त्याचबरोबर महिला जिल्हा संघटक रेखाताई खोपकर, उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे, अनिता प्रभू, संगीता साळवी, निलिमा शिंदे, कांता पाटील, सुनंदा देशपांडे, छाया आरामगृह, रुपाली लोहाटे, राजश्री सुर्वे, आशा शिंदे, सायली चांदिवडे, मयुरी कदम, उषा बोरुडे, अपर्णा भोईर, रसिका सुभेदार, अर्चना शाहीर, आरती खळे, अर्चना बागवे, सुचिता वेद पाठक, शहीद घडियाल तसेच सर्व उपविभागप्रमुख, शाखाप्रमुख, महिला आघाडी, शिवसेना, युवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.